नमस्कार मंडळी, जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मंडळी, या कलियुगामध्ये तुम्ही जीवन जगत असताना तुम्हाला विनाकारण कोणी त्रास देत असेल, तुमच्याशी लबाडी होत असेल, तुमच्यावरती अन्याय करत असेल, तर या कलियुगामध्ये कुणाकडून सुद्धा न्यायाची अपेक्षा ठेवू नका. मग ते त्रास देणारे लोक तुमच्या नात्यातले असतील, भावकीतले असतील, मित्रमंडळी असतील किंवा इतर कोणी असेल, तुमचे उसने पैसे घेऊन ते परत तुम्हाला देत नसतील, तुमच्याशी लबाडी करत असतील, तुमच्याशी व्यवहारानं वागत नसतील, विनाकारण कोणी तुम्हाला जर त्रास देत असेल, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला न्याय भेटणं हे कठीण झालेलं आहे. ना कोणी पुढारी तुम्हाला न्याय देऊ शकत नाही. पोलीस प्रशासनसुद्धा एक वेळ लाचार होईल. एक वेळ तुम्ही जर न्याय मागण्यासाठी, न्याय मिळवण्यासाठी कोर्टामध्ये गेलात तरी उलट तो तुमच्यावरती अन्याय करणारा माणूस चार पैसे वकिलांना सरकवून वकील त्याची शिफारस करतील आणि अन्याय करणारा तो पापी माणूस अगदी ताट मानेनं निर्दोष फिरेल. मंडळी, हे घोर कलियुग आहे. इथं न्याय मिळणं हे अशक्य. परंतु हे सगळं काही घडत असताना जर एखादा चुकीचा वागत असेल, जर एखादा अन्यायानं वागत असेल, जर एखादा लबाडी करत असेल, तर अशा प्रकारे अन्यायानं वागणाराचं पायतानानं थोबाड सडकणारा देव आहे तो म्हणजे बाळूमामा. खरंच देवाचं महात्म्य हे तुम्हाला या व्हिडिओमधून समजेल की मंडळी, अशाच प्रकारे एकदा बाळूमामाच्या एका सेवेकऱ्याची कुऱ्हाड एका शेतकऱ्याने हिसकावून घेतली. विनाकारण तो त्रास देऊ लागला, वाईट वांगाळ बोलू लागला आणि ते कुऱ्हाड हिसकावून घेऊन तो शेतकरी आपल्या घरी निघून गेला. मंडळी, पुढे जे काही घडलं तो अगदी रहस्यमय प्रसंग आणि खरोखरच बाळूमामा देव, बाळूमामा देवाची शक्ती हे सगळं काही तुम्हाला समजेलच. परंतु या पापी आणि घोर कलियुगामध्ये मंडळी, तुम्हाला वाटत असेल की पाप पुण्याचं मोजमाप करणारा कोणी नाही, न्याय अन्यायाचं मोजमाप करणारा कोणी नाही, परंतु कोणीतरी आहे पाप पुण्याचं मोजमाप करणारा. त्या पाप पुण्याचं मोजमाप करण्यासाठी तराजूचा काटा घेऊन बसलेला कोणीतरी आहे. त्याचं नाव आहे भगवंत, त्याचं नाव आहे देव, त्याचं नाव आहे संत बाळूमामा, सगळ्यात मोठा न्यायाधीश. ना तिथं कोणाची शिफारस चालते, ना कोण्या वकिलाची शिफारस चालते, ना तिथं पैशाचा माज चालतो. भले भले पैशाच्या माजाने उन्मत्त झालेली अशी लोक गार थंडगार झालेली आहेत. कोणी तुमच्याशी लबाडीनं वागत असेल, तुमचे घेतलेले पैसे परत देत नसेल, कोणत्याही प्रकारची तुमच्याशी लबाडी करत असेल, तर त्याला एक शब्द बोला की तू बाबा खरं आहेस ना, तू खोटं बोलत नाहीस, तर घे मग बाळूमामाची शपथ. त्याच्यामध्ये हिंमत राहणार नाही. आणि उसनं आव्हान घेऊन जर तो खोटं बोलला, बाळूमामाची खोटी शपथ घेतली, तर अक्षरशः त्याची राख होल्याशिवाय राहणार नाही आणि सगळं काही तुम्हाला बघायला भेटेल अगदी उघड्या डोळ्याने. तर मंडळी, मागील वर्षी आपल्या चॅनलवरती मी संत बाळूमामांचे बरेचसे काही अनुभव तुम्हाला टाकलेले आहेत. बरेचसे काही प्रसंग, बरेचसे काही कथाप्रसंग हे व्हिडिओच्या माध्यमातून मी टाकलेले आहेतच. परंतु आजही एक अशाच प्रकारचा नवीन प्रसंग घेऊन तुमच्या भेटीला आलोय की एकदा संत बाळूमामाच्या सेवेकराची त्या मेंढपाळाची कुऱ्हाड एक शेतकरी हिसकावून घेतलो, विनाकारण हिसकावून घेतो.
आणि नंतर त्या शेतकऱ्यासोबत जे काही घडतं ते सविस्तरपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, मी सावता रणदिवे, जय बाळूमामा. तर मंडळी, बाळूमामांचाच हा एक प्रसंग घेऊन आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या भेटीला आलोय. मंडळी, कोल्हापूर जिल्ह्याच्या आसपासच एक छोटंसं गाव होतं आणि त्या ठिकाणी एकदा बाळूमामांच्या मेंढ्या गेलेल्या होत्या आणि रस्त्यावरून चरत असताना रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या शेतामधलं अगदी धान्याचे 2-4 ठोंब त्या बाळूमामांच्या मेंढ्यांनी खाल्लं. परंतु फेरफटका मारण्यासाठी आलेल्या त्या शेतकऱ्याने ते सगळं काही बघितलं. तो शेतकरी अगदी चवताळत पुढे आला. खरं तर त्याचं फार काही नुकसान झालेलं नव्हतं, परंतु त्यानं आवास्तव गोंधळ घालायला सुरुवात केली. नको त्या उद्धट भाषेमध्ये त्या सेवेकऱ्यांना, त्या मेंढपाळांना बोलायची ती जी भाषा आहे ती वरच्या भाषेमध्ये तो बोलू लागला. खरं तर मी हाडाचं काळ आणि रक्ताचं पाणी करून माझं पीक जोपलंय आणि या पिकाची तुम्ही नासधूस करताय, नासधूस केली, त्याची मला भरपाई पाहिजे, असं म्हणून ते अकराळ विक्राळ रौद्र रूप धारण करत शेतकरी उगाच त्या मेंढपाळाच्या अंगावरती धावून गेला. त्या मेंढपाळाच्या हातामध्ये असणारी त्या बिचाऱ्याच्या हातामधली कुऱ्हाड हिसकावून घेतली आणि बोलला, ही कुऱ्हाड न्यायला ये, तुझ्याकडे बघूनच घेतो. आणि अशा प्रकारे धमकी देऊन ती कुऱ्हाड घेऊन तो शेतकरी आपल्या घरी निघून गेला. खरं तर मंडळी, त्या शेतकऱ्याचं फार अगदी असं काही नुकसान झालेलं नसतं. अगदी 2-4 धान्याचे कोंब, 2-4 धान्याचे मोड ते फक्त त्या मेंढ्यांनी खाल्लेले असतात. परंतु तो शेतकरी त्या मेंढपाळाला बोलतो की माझे झालेले नुकसान भरून दे आणि नंतरच तुझी ही कुऱ्हाड घेऊन जा, नाहीतर कशी कुऱ्हाड घ्यायला येतोय तेच बघतो, असं म्हणून ते हिसकावून घेऊन कुऱ्हाड तो शेतकरी आपल्या घरी निघून जातो. मंडळी, साधारणतः 8-10 दिवस निघून जातात आणि त्या शेतकऱ्याच्या घरामधले सगळे काही आजारी पडतात आणि अशाच मध्ये याच आजारपणामध्ये तो शेतकरी जो आहे तो मरण पावतो. मंडळी, बाकीचे जे त्याच्या घरचे आहेत ते हळूहळू त्यांची तब्येत सुधारते, ते बरे होतात, परंतु हा शेतकरी मात्र मरण पावतो. मंडळी, काळामागे काळ निघून जातो, कारण वेळ कोणाला थांबलेली नाही. 20 वर्षे निघून जातात आणि 20 वर्षे निघून गेल्यानंतर मंडळी, तो जो शेतकरी आहे त्याच्या मुलाच्या स्वप्नामध्ये बाळूमामा येतात आणि बोलतात की अरे उठ सुकाळीच्या, झोपलायस काय? तुझ्या बानं माझी कुऱ्हाड, माझ्या सेवेकऱ्याच्या हातामधली कुऱ्हाड हिसकावून घेतलेली आहे बघ, आणि आज मी तुला इथं आलोय, 20 वर्षानंतर या ठिकाणी आलेलो आहे, माझी ती कुऱ्हाड परत करणार आहेस की नाही सांग, उठ सुकाळीच्या, बघून घेतो बघ तुला. अशा प्रकारे बाळूमामा त्या मुलाच्या स्वप्नामध्ये येतात. खरं तर मंडळी, काळ इतका लोटलेला असतोय, 20 वर्ष निघून गेलेली असतात, परंतु त्या शेतकऱ्याने हिसकावून घेतलेली ती कुऱ्हाड त्यांच्या घरामध्ये तशीच असते. शेतकरीही त्याच वेळी मरून पडलेला असतो, मरून गेलेला असतोय. 20 वर्षाचा काळ लोटल्यानंतर त्या मुलाच्या स्वप्नामध्ये बाळूमामा आलेले असतात. तो झोपेमधून उठतो, दिवस उजाडलेला असतो. खरं तर खरोखरच त्या गावामध्ये त्या ठिकाणी बाळूमामांच्या मेंढ्या आलेल्या असतात.
खरं तर आठवून बघितल्यानंतर त्या मुलाला सगळा काही प्रसंग आठवतो की तो मुलगा लहान असताना आपल्या वडिलांसोबत शेतात फिरायला गेलेला असताना त्यावेळी बाळूमामांच्या मेंढ्याने काही 2-4 ठोंब त्या शेतामधले पिकाचे खाल्लेले असतात. त्याच्यामुळे त्या मुलाच्या वडिलांनी कुऱ्हाड त्यावेळी हिसकावून घेतलेली असते. ती त्याच्या लक्षामध्ये येते. खरं तर ती कुऱ्हाड त्यांच्या घरामध्ये सुद्धा असते. दिवस उजळायलाच आंघोळ वगैरे तो मुलगा करतो, ती कुऱ्हाड घेतो आणि बाळूमामांच्या तळावरती जातो. खरं तर मंडळी त्यावेळी आरती वगैरे झालेली असते आणि मामांच्या ज्या मेंढ्या आहेत त्या चरण्यासाठी रानामध्ये जाऊ लागलेले असतात. आणि त्यावेळी मंडळी त्या ठिकाणी जाऊन ती जी कुऱ्हाड आहे ती सेवेकऱ्यांची ती कुऱ्हाड त्या शेतकऱ्याचा मुलगा परत करतो आणि ती कुऱ्हाड हिसकावून घेतल्याची शिक्षा म्हणून अगदी त्या शेतकऱ्याचं सगळं काही कुटुंब आजारी पडलेलं होतं आणि त्याच आजारपणामध्ये 20 वर्षापूर्वी त्या शेतकऱ्याचं निधन झालेलं असतं, तो मरण पावलेला असतो. परंतु 20 वर्षानंतर बाळूमामाने ती हिसकावून घेतलेली कुऱ्हाड त्याच्या मुलाकडून परत करून घेतली. अनेक भक्त मंडळींसोबत बाळूमामांचे चमत्कार, बाळूमामांचे साक्षात्कार हे आजही घडत आहेत. आणि खरं तर मंडळी तो जो शेतकरी आहे त्याची ही स्टोरी तुम्हाला मी सांगितली की 20 वर्षानंतर मामाने त्याच्याकडून ती कुऱ्हाड त्या मुलाकडून त्याच्या परत मागून घेतली आणि तो जो मुलगा आहे त्यानं सुखरूप मामांची जी कुऱ्हाड आहे ती त्याच्याही लक्षामध्ये होती. त्यानं ती 20 वर्षानंतर ती तळावरती आणून ती कुऱ्हाड दिली आणि काही दिवस मामांच्या त्या ठिकाणी मेंढ्यांच्या सेवेमध्ये राहिला. तर धन्यवाद मंडळी, भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आपल्या सगळ्यांचा निरोप घेतो. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.